हॉटेल चालवायची असेल तर 10,000 रुपये खंडणी दे असे म्हणत हॉटेल मालकास हातपाय तोडण्याची धमकी. दरमहा 10,000 रुपये खंडणी दे नसता तुझे हातपाय तोडू अशी धमकी हॉटेल इंद्रभुवनच्या मालकास दिल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की नवीन मोंढा समोर असलेल्या हॉटेल इंद्रभुवनमध्ये काल रात्री 7 वाजेच्या सुमारास कन्हैया नगर येथील सुशील हनुमान भूमकर यांचा एक अनोळखी मित्र दोघांनी हॉटेल मालक प्रवीण बबनराव शिंदे या तरुणास अम्मा दारू पिण्यासाठी आत्ताच 2000 रुपये दे आणि हॉटेल चालवण्यासाठी दरमहा 10,000 रुपये खंडणी दे अशी धमकी देत असताना फिर्यादी प्रवीण शिंदे हा तरुण समजवण्यास गेला असता या दोघा आरोपितांनी फिर्यादी शिवीगाळ करून तू जर पैसे न दिल्यास तुझे हात पाय तोडू व तू हॉटेल कसे चालवतो अशी धमकी दिली. या प्रकरणी प्रवीण शिंदे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात सुशील कुमकर व त्याच्या मित्रांविरोधात कलम 384, 504, 506, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंमलदार जाधव करत आहेत.